जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहेत. आणि ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी जे कलाकार जे स्पर्धक सहभागी झालेले, जे संघ सहभागी झालेले आहेत त्यांच्यासाठी आज सोडत काढण्यात येणार आहे. त्या सोडत काढण्यासाठी मला वाटतं सहभागी संघातील प्रतिनिधी किंवा कर्ण कर्णधार या ठिकाणी उपस्थित असतील त्यांनी कृपया मंचासमोर येऊन बसायचं आहे. आपण ह्या सोडत काढण्याच्या कामाला सुरुवात करतोय.
काही संघांची ऍडजस्टमेंट करावी लागणार आहे, तेही अगोदर सांगून ठेवतो, पण नंतर कोणताही वाद असू नये यासाठी. या स्पर्धेमध्ये चा चाळीस संघांचा प्रवेश असणार आहे आणि या संघाचे, ह्या कार्यक्रमाचे, या स्पर्धांचे आयोजक आहेत लोढा निळजे शाखा प्रमुख, जय हनुमान क्रिकेट मंडळ निळजे, ग्रामस्थ मंडळ निळजे आणि सुभाष अनंता पाटील शाखा प्रमुख लोढा निळजे हे कार्यक्रमाचे आयोजक आहेत. तर आपण आता स्वर्गीय सतीश दादा पाटील स्मृती चषक दोन हजार पंचवीस या नाईट क्रिकेट स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या संघांसाठी सोडत काढतोय, सामन्यांची सोडत काढतोय.
घ्या.
त्यासाठी पाहुण्यांना मी विनंती करतोय आपण ही सोडत काढायची आहे. मी सुरुवातीलाच पहिल्यांदा आमच्या गावचे माजी सरपंच आदरणीय दादा बालकृष्ण दादा पाटील यांना विनंती करतो, आपण पहिल्या क्रमांकाची सोडत काढायची आहे, जी सत्तावीस तारखेला ज्या संघांचा पहिला सामना होईल तो पहिला सामना कोणाचा आहे आपण बघणार आहोत. ते मी दादांना विनंती करतो, आपण एक चिठ्ठी काढायची आहे. सत्तावीस तारखेला ज्यांचे सामने असतील त्यांच्या नावाची चिठ्ठी आता काढण्यात आलेली आहे. ते कोण संघ आहेत ते आपण जाहीर करूया. दिवा आणि घेसर, दिवा आणि घेसर या दोन संघांचे सामने सत्तावीस तारखेला होणार आहेत. त्याची त्यांनी नोंद घ्यायची आहे आणि आपण त्याप्रमाणे वेळेवर या सामन्यांसाठी उपस्थित राहायचं आहे.
ना नाही.
त्यानंतरची सोडत काढण्यासाठी मी आमचे कल्याण पंचायत समितीचे माजी सदस्य भगवान पाटील यांना विनंती करतो, आपण या सोडतीमधून
सत्तावीस तारीखच का?
सत्तावीस तारखेला दुसऱ्या क्रमांकाचे सामना कोणाचा असेल ते आपण आता बघणार आहोत. शिरडोन आणि उसरघर सत्तावीस तारखेला जे सामने सुरू होणार आहेत, पहिला आपण सामना बघितला, दुसरा सामना उसरघर आणि शिरडोन यांच्यामध्ये होणार आहे.
दाखवा.
शिरडोन आणि उसरघर दुसरा सामना. सत्तावीस तारखेला तिसरा सामना ज्यांच्यामध्ये होणार आहे ते मी संजय गायकरना विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते तिसऱ्या क्रमांकाची सोडतीची चिठ्ठी काढायची आहे.
संजय संजय गायकवाड.
ज्यांना तिसऱ्या क्रमांकावर खेळायला यायचं आहे, तिसऱ्या क्रमांकाच्या स्पर्धेसाठी खेळा खेळाडू असणार आहेत चिकणघर आणि शिरडोन.
शिरडोन ब. चिकणघर आणि शिरडोन ब यांचा सामना तिसऱ्या क्रमांकाला सत्तावीस तारखेला होणार आहे. चौथ्या क्रमांकाचा सामना कोणाचा होईल ते मी सन्माननीय विश्वनाथ रसाळ यांना विनंती करतो, आपण चौथ्या क्रमांकाची चिठ्ठी काढायची आहे. ज्यांना चौथ्या क्रमांकाला खेळायला यायचं आहे, चौथ्या क्रमांकाचा सामना असणार आहे आणि हा सामना होणार आहे नारिवली आणि म्हात्रेपाडा यांच्यामध्ये हा सामना होणार आहे. चौथ्या क्रमांक सत्तावीस तारखेला चौथ्या क्रमांकाचा सामना नारिवली आणि म्हात्रेपाडा यांच्यामध्ये होणार आहे. युवा संघटनेचे अध्यक्ष गजानन पाटील यांना विनंती करतो, आपण ही पाचव्या क्रमांकावर कोण संघ खेळायला येतील त्यांची नावं आपण काढायची आहेत. गजानन पाटील यांच्या शुभ हस्ते आपण दोन चिठ्ठ्या काढतोय. ज्यांना पाचव्या क्रमांकाला खेळायला यायचं आहे त्याच्या दातिवली संघ आणि निळजे संघ या दोन संघांमध्ये पाचवा सामना होणार आहे. पाचव्या क्रमांकावर ह्या दोन्ही संघांना खेळायला यायचं आहे. सत्तावीस तारीख झाली.
सत्तावीस तारीख झाली.
आता जे आपण सोडत काढलेली आहे स्वर्गीय सतीश स्मृती चषक दोन हजार पंचवीस सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ह्या सामन्यांना सुरुवात होणार आहे आणि पहिला सामना असणार आहे दिवा विरुद्ध घेसर, दुसरा सामना असणार आहे शिरडोन ए विरुद्ध उसरघर, तिसरा सामना असणार आहे चिकणघर विरोधात शिरडोन बी, चौथा सामना असणार आहे नारिवली विरुद्ध म्हात्रेपाडा आणि पाचवा सामना रंगणार आहे दातिवली विरुद्ध निळजे संघामध्ये. हे पाच संघांचे सामने सत्तावीस तारखेला होणार आहेत. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला ज्या संघांना खेळायला यायचं आहे त्यांच्या नावाची आपण चिठ्ठी काढणार आहोत. आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष लालचंददादा पाटील.
दादा एक तारखेला
अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला जे संघ ज्यांच्या ज्या संघांमध्ये सामने होणार आहेत तो पहिला सामना ज्यांचा असणार आहे त्या संघाचे नावं आहेत हेडुटणे आणि खार्डी या दोन संघांमध्ये अठ्ठावीस तारखेला पहिला सामना होणार आहे. दुसरा सामना कोणामध्ये होणार आहे ते सांगण्यासाठी मी आमंत्रित करतोय जनार्दन काका पाटील, आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव.
अठ्ठावीस तारखेला दुसऱ्या क्रमांकाचा सामना होणार आहे. या दोन संघांमध्ये ज्या संघांची नावं आहेत सागाव आणि खोणी,
कोण काय आहे रे?
खोणीशी, खोणी क आणि सागाव यांच्यामध्ये तिसरा सामना होणार आहे. यानंतरच सोडत काढण्यासाठी मी आमंत्रित करतोय आमच्या जय हनुमान क्रिकेट क्लबचे अध्यक्ष गिरीधर पाटील.
एक मिनिट.
चौथ्या क्रमांकाचा सामना अठ्ठावीस जानेवारी रोजी होणार आहे. तो या दोन संघांमध्ये, ज्या संघांची नावं आहेत उंबार्ली आणि पडले. चौथ्या क्रमांकाचा सामना अठ्ठावीस तारखेला होणार आहे उंबार्ली आणि पडले ह्या दोन संघांमध्ये. प्रकाश पाटील, तीस तीस
तिसरा झाला, तिसरा तिसरा
प्रकाश पाटील, आपण ही सोडत काढायची आहे.
चौथ्या क्रमांक.
तीन झाले ना. चौथ्या क्रमांकाचा सामना अठ्ठावीस तारखेला होणार आहे. तो वाडेघर आणि डायघर, वाडेघर आणि डायघर या दोन संघांमध्ये चौथ्या क्रमांकाचा सामना अठ्ठावीस तारखेला होणार आहे.
अठ्ठावीस तारखेला शेवटचा
अठ्ठावीस तारखेला आमच्या गावचे मा माजी ग्रामपंचायत सदस्य यशवंत पाटील. अठ्ठावीस तारखेला पाचव्या क्रमांकावर जे संघ खेळायला येणार आहेत त्या संघांची नावं आहेत
अडवली आणि
आडवली आणि उत्तर शिव मनोज.
हा
आडवली आणि उत्तर शिव मनोज हे दोन संघ अठ्ठावीस जानेवारी रोजी पाचव्या क्रमांकावर खेळण्यासाठी येणार आहेत. यानंतर
एकोणतीस थांबा, वापस
नाही स्वर्गीय सतीश दादा स्मृती चषक दोन हजार पंचवीस सत्तावीस तारखेला सुरू होत आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी ज्यांचे सामने सामन्यांना सुरुवात होणार आहे ते पहिल्या क्रमांकाचा सामना असेल हेडुटणे विरुद्ध खार्डी, दुसऱ्या क्रमांकाचा सामना असेल सागा विरुद्ध खोणीशी, तिसऱ्या क्रमांकाचा सामना असेल उंबार्ली विरुद्ध पडले, चौथ्या क्रमांकाचा सामना होईल वाडेघर आणि डायघर या संघामध्ये आणि पाचव्या क्रमांकाचा सामना होईल आडवली विरुद्ध उत्तर शिव मनोज या संघांमध्ये. यानंतर एकोणतीस तारखेला जे सामने होणार आहेत त्या सामन्यांची सोडत काढण्यासाठी मी आमंत्रित करतोय आमच्या हनु जय हनुमान क्रिकेट संघाचे माजी कर्णधार श्रीपदजी म्हात्रे यांना विनंती करतोय आपण सोडत काढायची आहे.
एक त्यांचा आता. हा, या दोन
आणि एकोणतीस तारखेला पहिला सामना होणार आहे तो या दोन संघांमध्ये, ज्या संघांची नावं आहेत कोपर आणि देसाई. कोपर आणि देसाई या दोन संघांमध्ये पहिला सामना होणार आहे. दुसरा सामना होणार आहे, त्यांची सोडत काढण्यासाठी मी आमंत्रित करतोय राम पाटील या.
या रामनाना चला या. हा, दोन दोन.
एकोणतीस तारखेला दुसऱ्या क्रमांकाचा सामना होणार आहे या दोन संघांमध्ये, गौरीपाडा आणि सोनारपाडा या दोन संघांमध्ये एकोणतीस तारखेचा दुसरा सामना रंगणार आहे गौरीपाडा आणि सोनारपाडा या संघामध्ये.
पारा सोनारपाडा,
पुढची तिसऱ्या क्रमांकाची सोडत करण्यासाठी मी ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव रमेश पाटील यांना विनंती करतोय, आपण सोडत काढायची आहे.
सोनारपाडा समीर,
सोनारपाडा समीर चौथ्या क्रमांक एकोणतीस तारखेला चौथ्या क्रमांकावर खेळायला येणार आहेत. द्वारली द्वारली आणि काटई संघ यांच्यामध्ये चौथ्या क्रमांकाचा सामना होणार आहे.
दोरले आणि काटे.
एकोणतीस तारखेचाच पाचव्या क्रमांकावर खेळायला येणार आहेत, त्यांच्या नावाची सोडत काढण्यासाठी मी आमंत्रित करतोय तुकाराम पाटील, आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे सल्लागार तुकाराम पाटील यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते चौथ्या क्रमांकाचे खेळाडूंची नावं, संघाची नावं आपण जाहीर करायची आहेत. चौथ्या एकोणतीस तारखेला चौथ्या क्रमांकावर खेळायला येणार आहेत खिडकाळी आणि आगासन यांच्यामध्ये एकोणतीस तारखेला चौथ्या क्रमांकाचा सामना हो सामना होणार आहे. पाचव्या क्रमांकाची सोडत करण्यासाठी नामदेव पाटील
आला होता. दोन काढा.
एकोणतीस तारखेला पाचव्या क्रमांकावर खेळायला येणार आहेत. आजदे आजदे आणि सोनारपाडा योगेश या दोन संघांमध्ये एकोणतीस तारखेला पाचव्या संघा पाचव्या क्रमांकाचा सामना होणार आहे. झाला.
झालं.
नाही, अजून अजून आता बरोबर. स्वर्गीय सतीश दादा पाटील चषक दोन हजार पंचवीस यामध्ये एकोणतीस जानेवारी रोजी जे संघ खेळायला येणार आहेत त्यांचे क्रमांक आहेत. पहिल्या क्रमांकाला खेळायला येतील कोपर संघ विरुद्ध देसाई संघ यांच्यामध्ये सामना होईल. दुसरा सामना होईल गौरीपाडा विरुद्ध सोनारपाडा समीर यांच्यामध्ये दुसरा सामना होईल. एकोणतीस तारखेला तिसरा सामना होईल द्वारली विरुद्ध काटई. चौथा सामना होईल खिडकारी विरुद्ध आगासन संघामध्ये आणि पाचवा सामना एकोणतीस तारखेला होईल आजदे विरुद्ध सोनारपाडा योगेश या दोन संघांमध्ये. यानंतर तीस तारखेचा सोडत काढण्यासाठी प्रकाश पाटील. मग आता कोण राहिलंय आता?
विजय, तू ये, तू ये.
सुभाष, तू काढ, तू काढ, चल तू काढ. मग विजय आहे ना मागे. तीस तारखेला पहिला जो सामना होईल तो या दोन संघांमध्ये होईल. या संघांची नाव आहेत साबे आणि बेतवडे. ह्या दोन संघांमध्ये तीस तारखेला पहिला सामना होईल. दुसरा सामना कोणामध्ये होईल ते आपण मै विजय पाटील, विजय विजय
महेश.
जवळ येऊन राहा. तीस तारखेला दुसऱ्या क्रमांकाचा सामना होणार आहे या दोन संघांमध्ये ज्यांची नावं आहेत मोठी देसाई आणि वाकळण या दोन संघांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सामना होणार आहे तीस जानेवारी रोजी. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा सा, सा, सोडत सामन्याची सोडत काढण्यासाठी आमंत्रित करतोय अजय पाटील. तीस तारखेला तिसऱ्या क्रमांकावर खेळायला येणार आहेत या दोन संघ, संदप आणि मोठागाव या दोन संघांमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा सामना होईल तीस जानेवारी रोजी. महेश पाटील. चौथ्या तीस तारखेला चौथ्या क्रमांकावर खेळायला येत आहेत ते दोन संघ ज्यांची नावं आहेत जुनी डोंबिवली आणि कौसा. जुनी डोंबिवली आणि कौसा या दोन संघांमध्ये चौथ्या क्रमांकाचा सामना होईल तीस जानेवारी रोजी. त्यानंतर तीस तारखेला पाचव्या क्रमांकाचा सामना होणार आहे.
तुम्ही काढा, तुम्ही काढा.
म्हातारडी.
तीस तारखेला पाचव्या क्रमांकाचा सामना होणार आहे म्हातार्डी आणि वडवली या दोन संघांमध्ये. अशा प्रकारे सोडत आज काढण्यात आलेली आहे. आपण पुन्हा एकदा बघू, तीस तारखेला जे दोन सामने होणार आहेत त्यामध्ये साबे पहिल्या क्रमांकाचा सामना होईल साबे विरुद्ध बेतावडे संघामध्ये. दुसऱ्या क्रमांकाला खेळायला येतील मोठे देसाई विरुद्ध वाकळण. तिसऱ्या क्रमांकाचा सामना होईल तो संदप आणि मोठागाव या दोन संघांमध्ये. चौथ्या क्रमांकाच्या सामन्यासाठी खेळायला येत आहेत जुनी डोंबिवली आणि कौसा हे संघ. आणि तीस तारखेला पाचव्या क्रमांकाला जे सामने होणार आहेत ते म्हातार्डी आणि वडवली वडवली ब या दोन संघांमध्ये सामने होते. अशा प्रकारची सोडत काढण्यात आलेली आहे. सर्व संघांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित असतील त्यांना विनंती आहे आपल्या सर्व संघांनी वेळेवर या ठिकाणी उपस्थित राहायचे राहायचं आहे. सामने संध्याकाळी बरोबर सहा वाजता सुरू होणार आहेत. त्यापूर्वी आपण या ठिकाणी उपस्थित राहून आपण उपस्थित असल्याची नोंद आमच्या कमिटीकडे करायची आहे. धन्यवाद.